यानंतरचा प्रश्न असा आहे मित्रांनो की मला Leadsguru या कंपनीसोबत ॲफिलिएट मार्केटिंगचं काम करायचं आहे, तर त्यासाठी मला तर मित्रांनो आपल्या आपण सर्वांना माहीत आहे की कोणतंही काम किंवा बिझनेस करण्याआधी त्या बिझनेसबद्दलची किंवा पा कामाबद्दलची आपल्याला पूर्ण बेसिक माहिती पाहिजे मित्रांनो. आपण कोणतंही काम करतो त्यावेळेस आपण आधी मित्रांनो त्या कामाबद्दलची आधी माहिती घेतो, आधी आपण ते काम शिकून घेतो. कोणताही बिझनेस करायचा असेल तर आपण त्यासाठी आधी पूर्ण बिझनेस प्रोसेस काय असते, काय करावं लागतं, सगळ्या गोष्टी आपल्याला शिकावं लागतात मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला जर Leadsguruचं जर ॲफिलिएट मार्केटिंग करायचं असेल तर मित्रांनो आपल्याला आधी शिक शिकावं लागेल. ते शिकण्यासाठी मित्रांनो आणि रजिस्ट्रेशन वगैरे जे एनरोल करायचं आहे आपल्याला Leadsguruला, ते करण्यासाठी मित्रांनो आपल्याला त्यांचं एक पॅकेज घ्यावं लागेल. ते पॅकेज यासाठी असतं मित्रांनो की त्यामध्ये त्या पॅकेजमध्ये बरेचसे कोर्सेस आहेत की त्यामधून आपण ऑनलाईन अर्निंग कशी करायची, ॲफिलिएट मार्केटिंग कशी करायची, ॲड्स कशा करायच्यात, कस्टमरपर्यंत कसं पोहोचायचं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो, त्या आपल्याला शिकायला मिळतील. त्या शिकल्यावरच आपण पुढचं काम किंवा अर्निंग करू शकतो मित्रांनो. त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, आधी आपण शिकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आपण याआधी बघितलंच की कोणत्या पॅकेजमध्ये कोणते कोणते कोर्सेस अवेलेबल आहेत, कोणते कोणते आपण कोर्सेस करू शकतो. तर मित्रांनो आपण इथं बघू शकतो गोल्ड पॅकेज आहे, त्यानंतर प्लॅटिनम पॅकेज आहे आणि डायमंड पॅकेज आहे. हे तीन जे पॅकेज आहे मित्रांनो हे मोठे पॅकेज आहे त्यांचे. यामधून आपल्याला जर अर्निंग करायचं असेल, काम करायचं असेल तर आपण इथून चांगल्या प्रकारे या कोर्सेसमध्ये शिकवू शकतो मित्रांनो. जसं की गोल्ड पॅकेजमध्ये आपण बघू शकतो मित्रांनो, जर तुम्ही गोल्ड पॅकेज घेतलं तर तुम्हाला हा गोल्ड पॅकेज इथं दिलेला आहे मित्रांनो. यामध्ये आपण काय शिकू शकतो, what we you learn. तर मित्रांनो आपण इथं स्पोकन इंग्लिश आहे, पब्लिक स्पीकिंग आहे, कम्युनिकेशन मास्टरी आहे, फेसबुक ॲड्स आहेत, ईमेल मार्केटिंग मास्टरी आहे, सेल्स फनल मास्टरी आहे, advance marketing marketing advance affiliate marketing आहे मित्रांनो. आणि वरचे जे कोर्सेस आहे मित्रांनो, जसे की दोन ब्रॉन्झ आणि सिल्वर पॅकेज आहे, त्यातले जे कोर्सेस आहे मित्रांनो ते ह्या पॅकेजसोबत तुम्हाला फ्री मिळतात मित्रांनो. यामधला मित्रांनो sales funnel and mastery course हा जो कोर्स बघताय मित्रांनो तुम्ही, तर यामधून आपण सेल कसं करायचं, समोरच्या कस्टमरपर्यंत कसं पोहोचायचं, त्याला क कन्व्हर्जन कसं करायचं त्याबद्दल आपण इथं शिकतो मित्रांनो. नंतर ॲडव्हान्स ॲफिलिएट मार्केटिंग आहे, यामध्ये आपल्याला ॲफिलिएट मार्केटिंग बद्दल सर्व गोष्टी शिकायला मिळतात मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं मित्रांनो फेसबुक ॲड्स मास्टरी आहे मित्रांनो. फेसबुक आणि इंस्टाग्राम वरून आपण कस्टमर कसे घेऊन यायचे आपल्याकडं, तर ह्या गोष्टी आपण इथं शिकू शक शिकू शकतो मित्रांनो. फेसबुक ॲड्स मास्टरी हा असा कोर्स आहे मित्रांनो जो की तुम्ही कोणताही बिझनेस करा, यानंतर तुम्ही कोणताही बिझनेस केला तरी त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचा असा हा कोर्स आहे मित्रांनो. यामधून तुम्हाला तुम्ही ऑनलाईन घरी बसून कस्टमर आणू शकता मित्रांनो. एवढं खूपच पॉवरफुल टूल आहे मित्रांनो हे फेसबुक ॲड्सचं, त्यामुळे हे शिकणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे जर शिकलाच तुम्ही तर तुम्हाला घरी बसून मित्रांनो तुमच्याकडे कस्टमर येतात. जसं की मी तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचलो मित्रांनो, तसे तुम्ही तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचू शकतात.
तर अशा प्रकारचे कोर्स शिकून घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यासाठी काम करण्यापूर्वी हे कोर्स तुम्हाला करावं लागतील मित्रांनो आणि शिकून घ्यावं लागेल. बरेचसे जण आहेत भारतामध्ये जे की हे कोर्सेस करून ते खूप पैसा कमवत आहेत मित्रांनो. आपण विचारही करू शकत नाही, एवढं पॉवरफुल टूल आहे माझा मित्रांनो हे डिजिटल मार्केटिंग. त्यामुळं तुम्हाला हे शिकावं लागेल. तर मित्रांनो आता रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी करायची, एनरोल कसं करायचं आहे कोर्ससाठी, तर आपण ते बघूया मित्रांनो. तुम्ही कोणताही जे कोर्सेस आहे मित्रांनो यामधले ऑल कोर्सेस बघा, आपण बघू शकतो इथं ऑल कोर्सेस आहेत. तर आपण कोणता कोर्स घ्यायचा हे आधी ठरवायचं आहे मित्रांनो. यामध्ये ब्रोन्झ आहे, ब्रोन्झमध्ये साधे कोर्सेस आहे मित्रांनो. यामधून तुम्हाला शिकायला मिळतं, पण ते कसं पैसे कसे कमवायचे नाही, किंवा मग फेसबुक मार्केटिंग आहे, इंस्टाग्राम मार्केटिंग आहे, किंवा मग ॲफिलिएट मार्केटिंग आहे, हे कोर्सेस नाही मित्रांनो ब्रोन्झ पॅकेजमध्ये. सिल्वर पॅकेजमध्ये तसं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही मी रिकमेंड करेल तुम्हाला एकतर गोल्ड पॅकेज, प्लॅटिनम पॅकेज किंवा मग डायमंड पॅकेज, हे तीन पॅकेजमधनं तुम्ही कोणताही एक पॅकेज घ्यावं मित्रांनो. कारण की या पॅकेजमध्येच तुम्हाला शिकायला मिळतं मित्रांनो बऱ्यापैकी, आणि त्यामध्ये चांगले कोर्सेस आहेत जे की तुम्ही ते कोर्सेस शिकून आपण ते तिथून अर्निंग जनरेट करू शकतो. तर मित्रांनो रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी करायची, एनरोल कसं करायचं या कोर्ससाठी आणि ॲफिलिएट मार्केटिंग लीड्स गुरुसोबत कशी करायची ते आपण आता इथं बघूया मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला पॅकेज परचेस करावं लागेल मित्रांनो. जर तुम्ही गोल्ड पॅकेज घ्यायचं ठरवलं मित्रांनो, गोल्ड पॅकेज जे की सात हजाराचं आहे, तर आपण ते परचेस करूया मित्रांनो. कसं घ्यायचं ते मी तुम्हाला इथं सगळी प्रोसिजर सांगणार आहे मित्रांनो. तर हे बघा गोल्ड पॅकेज आपण इथं क्लिकवर क्लिक करून आपण गोल्ड पॅकेजवर आलो मित्रांनो. ते तुम्हाला पूर्ण कोर्सेस दिसतात मित्रांनो. हे बघा जे ब्रोन्झ आणि सिल्वरचे जे कोर्सेस आहेत तेही तुम्हाला इथं फ्रीमध्ये मिळतात मित्रांनो गोल्डसोबत. हे बघा मित्रांनो, फेसबुक ॲड्स आहे, सोशल मीडिया मार्केटिंग आहे, लिंक्डइन मास्टरी आहे. तर अशा प्रकारे सर्व व्हिडिओ क्रिएशन मास्टरी आहे मित्रांनो. खूप महत्त्वाचा कोर्स आहे आपण व्हिडिओ कसे बनवायचे ते. कम्युनिकेशन मास्टरी आहे, कंटेंट मास्टरी आहे मित्रांनो. कंटेंट खूप गरजेचं आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचं असतं. जर आपलं कंटेंट पॉवरफुल असेल तर कस्टमर लगेच कन्व्हर्ट होतो. सेल्स फनल आहे मित्रांनो, फ्रीलान्सिंग आहे मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंग आहे. तर अशा प्रकारचे कोर्सेस आहे मित्रांनो. तर गोल्ड पॅकेजमध्ये तर आपल्याला हे गोल्ड पॅकेज घ्यायचं आहे मित्रांनो. तर आपण रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी करायची ते तुम्हाला मी सांगतो इथे. तर बाय नाववर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यानंतर बाय नाववर गेल्यावर असा फॉर्म तुम्हाला एक ओपन होईल मित्रांनो. हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे मित्रांनो. त्यामध्ये फर्स्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे, जसं की माझं फर्स्ट नेम नितीन आहे, नितीन लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर के ए टी आर हे लास्ट नेम, माझं फर्स्ट नेम नंतर लास्ट नेम टाकलं मित्रांनो. नंतर तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे मित्रांनो, जो की तुमचा स्वतःचा असला पाहिजे, जो की तुमच्या मोबाईलमध्ये चालू असला पाहिजे, कारण ईमेल I डीवरूनच तुम्ही तो लॉग इन करू शकता मित्रांनो. त्यामुळे तुमचा जो ओरिजिनल ईमेल आहे जो तुमच्या मोबाईलमध्ये आहे तोच टाका. त्यामुळे आता मी माझा इथे ईमेल टाकतोय मित्रांनो. तर हा मी माझा ईमेल इथं टाकला. तर अशा प्रकारे तुमचा ईमेल तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे मित्रांनो, जो असेल तुमचा तो. जसं मी हा मोबाईल नंबर माझा टाकला इथं.
तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जसं मी माझा नंबर टाकला त्याप्रमाणे तुमचा टाकायचा आहे. नंतर मित्रांनो इथं क्रिएट पासवर्ड करायचं आहे तुम्हाला. क्रिएट पासवर्डवर एक पासवर्ड सेट करायचा आहे तुम्हाला. पासवर्ड अशासाठी असतो मित्रांनो, तुमचा ईमेल I D हा तुमचा लॉग इन I D असतो आणि पासवर्ड तुम्हाला एक क्रिएट करायचा इथं तो तुमचा पासवर्ड असतो मित्रांनो. तर तुम्हाला लीड्स गुरुला लॉग इन व्हायचं आहे त्यासाठी हे गरजेचं आहे मित्रांनो, तुमचा ईमेल I D आणि तुम्हाला पासवर्ड. तर पासवर्ड मित्रांनो असं क्रिएट करायचा आहे, त्यामध्ये एक कॅपिटल लेटर पाहिजे, नंतर स्मॉल लेटर पाहिजेत काही, नंतर नंबर्स पाहिजेत काही आणि काही स्पेशल कॅरेक्टर पाहिजे. जसं की माझं नितीन एन हा मी कॅपिटल घेत घेतला मित्रांनो. नंतरचं आहे ॲट the rate, हे बघा मित्रांनो, एन जो आहे एन जो आहे तो मी कॅपिटल घेतला आहे. नंतरचे जे स्मॉल लेटर घेतले मित्रांनो I T I N आणि एक स्पेशल कॅरेक्टर घेतले मित्रांनो ॲट the rate आणि नंतर मग नंबर टाकले मित्रांनो सहा सहा सात आठ नऊ. अशा प्रकारे मित्रांनो हा आठ आठ कॅरेक्टर मॅक्झिमम लेंथ जिची आहे तर एट कॅरेक्टर पाहिजे मित्रांनो तुमचे, आठ असे अक्षर व्हायला पाहिजे तुमचे अंक वगैरे आणि एक स्पेशल कॅरेक्टर पकडून. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो तुमचा पासवर्ड क्रिएट करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सिलेक्ट स्टेट स्टेट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो, जे की आपलं महाराष्ट्र आहे, तर इथे मी महाराष्ट्र सिलेक्ट केलं. यानंतर मित्रांनो आपण इथं एंटर रेफरल कोड टाकायचा आहे मित्रांनो. हा कोड आपल्याला इथं टाकावाच लागतो मित्रांनो, नाही टाकल्यास आपल्याला डिस्काउंटही मिळणार नाही आणि रजिस्ट्रेशनही होणार नाही. त्यामुळे हा जो माझा रेफरल कोड आहे मित्रांनो मी इथं टाकला आहे, त्याला अप्लाय करायचा आहे मित्रांनो, तुम्हीही टाकायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो रेफरल कोड टाकल्यावर बघा सहा सहा हजार रुपये किंमत झालेली आहे या पॅकेजची, जी की सात हजार होती आधी, तर तुम्हाला आता ते सहा हजार रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे रेफरल कोड टाकणे हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे बघा हा माझा रेफरल कोड आहे आणि हा तुम्ही सेव्ह करून ठेवायचा आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही पॅकेज घ्याल त्यावेळेस तुम्हाला हा रेफरल कोड टाकणं गरजेचं आहे मित्रांनो, तो टाकावाच लागेल, तसं तुमचं रजिस्ट्रेशन होणार नाही आहे. त्यानंतरची मग पुढची प्रोसेस मित्रांनो, I agree या बॉक्सवर इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो, I agree to terms of service privacy policy. आणि यानंतर मित्रांनो क्रिएट अकाउंट याच्या या बटनवर क्लिक करायचं आहे. रेफरल कोड टाकल्यावर इथे मित्रांनो पासवर्ड जो होता आपण टाकलेला तो इरेज झालेला होता. परत आपण इथं पासवर्ड टाकून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला परत पासवर्ड टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे परत. आणि यानंतर क्रिएट अकाउंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण इथं क्लिक केलं आहे. आपण दुसऱ्या पेजवर रिडायरेक्ट होऊ मित्रांनो आता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं पेमेंट पेज ओपन झालेलं आहे इथे. तुमच्याकडे जर फोनपे असेल तर तुम्ही फोनपेनं पेमेंट करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे पेटीएम असेल तर पेटीएमनं करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे इथे यू पी आय पण दिलेले आहे मित्रांनो आणि क्रेड आहे, परत कार्ड्स आहेत मित्रांनो. जर तुमच्याकडे ए टी एम कार्ड असेल तर कार्ड्सवर टिक करून तुम्ही इथं नाव तुमचं, कार्ड नंबर, एक्सपायरी डेट, तुमचं नाव इथं आणि सी व्ही व्ही टाकून कार्डनेही पेमेंट करू शकता मित्रांनो, जे की तुमचं ए टी एम कार्ड आहे. कार्ड नंबर टाकायचा आहे तुमच्या इथं कार्डवर जो असतो. नंतर एक्सपायरी डेट असते मित्रांनो कार्डवर, कार्डच्या नंबर खालीच, तर तिथं एक्सपायरी टाकायची तुम्हाला इथे एक्सपायरी डेट. नंतर तुमचं कार्ड होल्डर नेम, तुमचं जेही असेल नाव मित्रांनो कार्डवरती टाकायचं इथं. नंतर कार्डच्या मागच्या साईडला सी व्ही व्ही असतो मित्रांनो, तीन अंकी, तो नंबर तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही कार्ड नाही करू शकता मित्रांनो. पण माझ्याकडे फोनपे आहे मित्रांनो, तुम्ही फोनपे नाही करणार आहे तर फोनपेवर मी असं क्लिक केलं मित्रांनो. तुमच्याकडे फोनपे असेल किंवा पेटीएम असेल मित्रांनो, किंवा मग गुगल पे असेल मित्रांनो, इथं गुगल पे पण दिलेलं आहे मित्रांनो, इथं आपण बघू शकतो मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण करू शकतो मित्रांनो. इथं नेट बँकिंग पण आहे, वॉलेट पण आहे. तर तुमच्याकडे जो ॲप असेल मित्रांनो त्या ॲपनं करायचं आहे. तर माझ्याकडे यू पी I आहे मित्रांनो, तर you U P आयनं मी इथं पे नाव बटनवर क्लिक करणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण पे नाववर क्लिक केल्यावर आपण डायरेक्ट फोनपेला रिडायरेक्ट करू मित्रांनो. प्रोसेस झाल्यावर मित्रांनो आपण डायरेक्ट फोन फोनपेला गेलो आता, फोनपेला डायरेक्ट रिडायरेक्ट झालो आहे, म्हणजे आपल्याला काही करायची गरज पडली नाही मित्रांनो. आपण तिथं पे नावर क्लिक केल्यावर डायरेक्ट आपण फोनपेवर आलो मित्रांनो. आता मी इथनं फोनपेनं ते आता पेमेंट करणार आहे मित्रांनो गोल्ड पॅकेजचं, जे की मी कुपन अप्लाय केलेलं होतं मित्रांनो. कुपन जे रेफरल कोड आहे तो वापरलेला होता, त्यामुळे जे सात हजाराचं जे पॅकेज आहे मित्रांनो, हे गोल्ड पॅकेज ते मला पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळतं आहे मित्रांनो. तर ते आता इथं इकडे प्रोसेस करणार मित्रांनो. तर असं अशा प्रकारे आपण पे करू शकतो मित्रांनो. तर असं मी माझा पिन टाकला मित्रांनो आणि आता मी पे करतो मित्रांनो. अशा प्रकारे ते बघा मित्रांनो, जे पेमेंट आहे ते सक्सेसफुली डन झालेलं आहे मित्रांनो. आणि आपण आता रिडायरेक्ट झालो मित्रांनो आपल्या लीड्सगुरूची वेबसाईट आहे तिथं आपण अशा प्रकारे मित्रांनो आपले रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं मी लॉग इन केलेलं आहे Nitin Katare गोल्ड पॅकेज. यामध्ये तुम्हाला माय प्रोफाईल, माय कोर्सेस, जे कोर्सेस तुम्हाला अवेलेबल झालेत मित्रांनो यामध्ये तुम्हाला दिसतील माय कोर्सेसमध्ये. इनवॉइस आहे, तुम्हाला रिसिट मिळेल मित्रांनो विथ जी एस टी. तर अशा प्रकारे ही माझी I D तयार झालेली आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. हे बघा मित्रांनो, हे ॲफिलिएट पॅनल आहे, सर्टिफिकेट्स आहे, माय कोर्सेस आहे, माय प्रोफाईल आहे. आपण कोर्सेसमध्ये जाऊन बघू शकतो मित्रांनो कोणते कोणते कोर्सेस अवेलेबल झालेत. तर हे बघू शकतो मित्रांनो आपण, हे कोर्सेस आहेत जे की गोल्ड पॅकेजमध्ये होते, ते मी आता इथं करू शकतो मित्रांनो. तर अशाच प्रकारे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे मित्रांनो. एक पॅकेज घ्यायचं घ्यायचं आहे आणि ॲफिलिएट मार्केटिंगला सुरुवात करायची मित्रांनो. अशा प्रकारे हे कोर्सेस आपण करू शकतो मित्रांनो. किंवा मग.